जंगी मल्लयुद्धात अनेक मातब्बर मल्लांचा सहभाग होणार आहे.
धीरज बामणे पुणे शहर 57 किलो तांबडी. अतुल चचर कोल्हापूर निळीपट्टी तयार होऊन या.
ऐका, शुभम भोंग पुणे लालपट्टी, येसमाने कोल्हापूर तयारी करून माती आखाडा क्रमांक 1 जवळ यायचंय. आदरणीय प्रसिद्ध उद्योजक पुणेजी बालन साहेबांच्या शुभ हस्ते, त्याचबरोबर आयोजक Pramod Nana Bhangire, additional SP triple Maharashtra Kesari Vijay Chaudhari, Maharashtra Kesari, Hind Kesari आणि विजय भाऊ चौधरी जागतिक विजेते सुद्धा आहेत. जगामध्ये सर्व पोलीस डिपार्टमेंटची स्पर्धा झाली, जागतिक स्पर्धेत सुवर्ण पदक मिळवून दिलं भारताला, असे विजय भाऊ चौधरी आणि महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी आपल्या वाघोलीचे सुपुत्र पैलवान किच घराणं चंद्रकांत तात्या कटके यांचे सुपुत्र अभिजित कटके, त्याचबरोबर सन्मान्य बाळासाहेब ढवळे पाटील, सन्मान्य प्रसादजी काटकर आणि सर्व आयोजन कमिटीचे आणि स्वतः आयोजक सन्मान्य प्रमोद नाना भानगिरे, त्याचबरोबर आदरणीय बाळासाहेब तात्या भानगिरे, सर्व संयोजन व्यासपीठावरून सर्वांचा नामोल्लेख होईल, कारण सर्वांचं सहकार्य म्हणून सर्वांनी सहकार्य केलं. साथी हात बढ़ाना, एक अकेला थक जाएगा, मिलकर बोझ उठाना, याप्रमाणे सर्वांनी प्रमोद नानांना साथ दिली आणि एक सुरू झाली उद्घाटनाचा थाटामाटा सोहळा आणि ही स्पर्धा प्रारंभ झाला. तडाखेबंद लढतीनं अखंड महाराष्ट्रातले तोडीस तोड असे पैलवान यामध्ये सहभागी झालेले आहेत. म्हणून तब्बल 31 लाख बक्षिसांचे लयलोट आणि ओपन गटाला तर चौथ्यालाच 1 लाख, दुसऱ्याला तिसऱ्याला 2 लाख, दुसऱ्याला 3 लाख आणि शौर्याचं प्रतीक असलेली मानाची चांदीची गदा. उत्कंठा सिगेला, कोण होणार मानकरी 5 लाखाचा, कोण होणार गदेचा. प्रत्येक गटात महाराष्ट्रातले सगळे टॉपचे पैलवान उतरल्यात, त्यामुळे प्रत्येक कुस्ती तोला मोलाची तुल्यबळ आहे आणि म्हणून आयोजन.
स्पर्धा झाली की तातडीनं सन्माननीय प्रमुख पाहुण्यांचा स्वागत आणि सत्कार समारंभ संपन्न होणार आहे. त्यामुळे ही लढत झाल्यावर
ऐका, ओपनचे पैलवान शुभम भोग आणि यश माने व्यासपीठावरचा कार्यक्रम झाल्याबरोबर आपली कुस्ती मान्यवरांच्या शुभ हस्ते तयारी करून त्यावेळेस तयार राहा आपण. धन्यवाद.
आणि या सेना केसरी कुस्ती स्पर्धा 2024ला उपस्थित असलेल्या प्रमुख पाहुण्यांचं मी पुनश्च एकदा आयोजकांच्या वतीनं सहर्ष सहर्ष असं स्वागत करतो. आपण वळूयात या सन्मान सत्कार आणि स्वागत सोहळ्याकडे. शहराचे अत्यंत संवेदनशील असे
हॅलो, प्रतीक आवारे एक नॅशनल चॅम्पियन पैलवान या कुस्तीतही विजय झालेला आहे. पुणे जिल्ह्याचा बोहोरचा पैलवान आहे.
हॅलो.
2 नंबर मातीच्या आखाड्यावरची कुस्ती ही आल्यानंतर दोन्ही आखाडे काही मिनिटासाठी थांबवले जातील.
महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री लोकनेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या या सेना केसरी राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेत महाराष्ट्र राज्यातून 450 मातब्बर मल्ल सहभागी झालेले आहेत आणि अत्यंत देखण्या अशा या प्रमुख पाहुण्यांचं स्वागत आणि सन्मान आपण या सामन्यानंतर करणार आहोत. पुणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त सन्माननीय विकासजी ढाकणे साहेबही होणार आहे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये आखाडा नंबर 2 वरती माती विभाग अनिकेत कुराडे पुणे शहर हे पैलवान विजयी झालेले आहेत. अभिनंदन आहे पैलवान.
अभिनंदन. आणि यानंतर आलेल्या प्रमुख पाहुण्यांचा सत्कार सन्मान आपण करूयात. पुणे शहराचे प्रसिद्ध उद्योजक, अत्यंत संवेदनशीलपणे प्रत्येक पुणेकरांच्या मनाचा ठाव घेणारे सन्माननीय प्रसिद्ध उद्योजक पुनीतजी बालन यांचा सत्कार आणि सन्मान सन्माननीय उद्योजक बाळासाहेब तात्या भानगिरे व पुणे शहराचे शहर प्रमुख सन्माननीय प्रमोद नाना भानगिरे यांना मी विनंती करतो की त्यांनी सन्माननीय पुनीतजी बालन यांचा सत्कार आणि सन्मान करावा. अगदी टाळ्यांच्या कडकडाटात आपण हा सोहळा आणि जल्लोष तितकाच या अंतिम सामन्याच्या आधीचा हा अगदी पहिल्या दिवसाचा महामुकाबला बघण्यासाठी याचबरोबर महाराष्ट्राचे ट्रिपल महाराष्ट्र केसरी अप्पर पोलीस अधीक्षक विजयदादा चौधरी यांचा सन्मान आणि सत्कार मी पुणे शहराचे शिवसेनेचे सर्व पदाधिकारी यांना विनंती करतो की त्यांनी सन्मान आणि सत्कार करावा. शहराचे शहर संघटक श्रीकांतजी पुजारी, माजी नगरसेवक लक्ष्मणजी आरडे, शहराचे उपशहर प्रमुख सन्माननीय सचिनजी थोरात, गणेशजी काची, अभिजित दादा सुदर्शनाताई त्रिगुणाईत,
त्या पैलवानांचा हरियाणाचा सत्कार घ्या. कोणातरी असतील पण घ्या. राजू पैलवान हरियाणामध्ये.
सन्माननीय विजयदादा चौधरी, प्रत्येक पैलवानांचा आदर्श आणि प्रत्येक पैलवानाला अगदी करणारा मातब्बर मल्ल अशी त्यांची ख्याती, ते महाराष्ट्र केसरी हिंद केसरी सन्माननीय अभिजित दादा कटके यांचा सन्मान आणि सत्कार हडपसरचे प्रसिद्ध उद्योजक अंकुशजी घुले यांना मी विनंती करतो की त्यांनी सन्माननीय अभिजित दादा कटके यांचा सन्मान आणि सत्कार करावा. आजच्या या सेना केसरी कुस्ती स्पर्धेला आलेल्या तमाम प्रेक्षकांचंही स्वागत आणि सन्मान प्रमोद नाना भानगिरे यांच्या वतीने आपण करतोय.
नाव काय त्यांचं?
अभिजित दादा कटके
पैलवान हरियाणाचे.
हरियाणाचे राजू, हरियाणाचे काय नाव सांगा.
आणि हरियाणाचे राजू पहलवान, अत्यंत स्नेहसंबंध असलेले राजूजी पहलवान यांना मी विनंती करतो
राजू पैलवान.
अभिमन्यू बानगे,
की हडपसर विभागाचे विभाग प्रमुख अभिमन्यू दादा भानगिरे यांनी
नाना तरवडे,
त्यांचा सन्मान आणि सत्कार करावा.
नाना तरवडे
सन्माननीय नाना तरवडे आणि अभिमन्यू दादा भानगिरे यांच्या हस्ते हरियाणाचे विशेष या कुस्ती स्पर्धेसाठी आलेले राजू पहलवान यांचा सत्कार आणि सन्मान होतोय.
घ्या आता
आणि यानंतर पुणे महानगरपालिकेचे
उपायुक्त, उपायुक्त प्रसादजी,
उपायुक्त सन्माननीय प्रसादजी काटकर साहेब यांचाही सन्मान सत्कार राजेंद्रजी जरांडे
राजेंद्र आणि डांगमळे.
आणि सुभाषजी डांगवळी यांना मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं. सन्माननीय प्रसादजी काटकर साहेब यांचा सत्कार आणि सन्मान सोहळा सेना केसरी कुस्ती स्पर्धा 2024च्या या उद्घाटन समारंभ प्रसंगी आपण करतोय.
घ्या. आता उपमहाराष्ट्र केसरी अशोक माने, रवींद्र बानगेंच्या हस्ते घ्या. महाराष्ट्र केसरी अशोक माने, रवींद्र बानगेंचे घ्या.
आणि या स्पर्धेत अत्यंत तोलामोलाची साथ महाराष्ट्र अशोकजी माने यांचा सन्मान आणि सत्कार इथं संपन्न होतोय.
रवींद्र बानगे,
मी त्यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं.
रवींद्र बानगे.
शिवसेनेचे मकरंदजी केदारी यांना मी विनंती करतो की अशोकजी माने राज्य नेतेने हा सोहळा संपन्न होतोय. अगदी पहिल्या दिवसापासून अशोकजी मानेंनी या संपूर्ण स्पर्धेसाठी प्रचंड मेहनत घेतली आहे. त्यांचा सन्मान आणि सत्कार
पुढचा घ्या. बाळासाहेब कवडे,
मकरंदजी केदारींच्या हस्ते होतोय.
बाळासाहेब कवडे.
कोण राहिलं? बाळासाहेब.
आणि याचबरोबर पुणे महानगरपालिकेचे सन्माननीय उपायुक्त बाळासाहेबजी ढवळे पाटील साहेब
मोहन आगवणे आणि त्यांचा मोहन आगवणे, राजेंद्र गुले,
यांचा सन्मान आणि सत्कार
राजेंद्र गुले आणि मोहन आगवणे,
मोहनजी हगवणे आणि राजेंद्र मामा घुले यांना मी विनंती करतो की या सत्कार सन्मान सोहळ्यासाठी ढवळे साहेबांचा सत्कार त्यांनी करावा.
राजेंद्र गुले. आणि आता शुभेच्छा त्याच्याबद्दल बोला ना जरा, ट्रिपल महाराष्ट्र केसरी वगैरे.
आणि या सन्मान सत्कार सोहळ्यानंतर या सेना केसरी कुस्ती स्पर्धा 2024च्या स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व मातब्बर मल्लांना शुभेच्छा देण्यासाठी आणि मार्गदर्शन करण्यासाठी ट्रिपल महाराष्ट्र केसरी अप्पर पोलीस अधीक्षक, प्रत्येक पैलवानांचे आदर्श सन्माननीय विजयदादा चौधरी यांना मी विनंती करतो की त्यांनी या मातब्बर मल्लांना मार्गदर्शन व शुभेच्छा द्याव्यात.
जय श्रीराम, जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. आज आपल्या या कुस्ती क्षेत्राला खूप चांगलं असं कॉम्पिटिशन जे आज आपण इथं बघतोय, माननीय श्री मुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सेना केसरी कुस्ती स्पर्धा 2024 नानाभाऊ यांनी हे आयोजन केलं आहे. नानाभाऊंचं विशेष गोष्ट म्हणजे सांगायची म्हणजे की त्यांचं कोणतंही जे आयोजन राहतं त्यात कोणतीही प्रकारची काही कमतरता नसते, परिपूर्ण आयोजन ते करतात आणि त्या जे आयोजन केलेलं असतं त्याची जी प्रसिद्धी असती ती पण पूर्ण शहरात म्हणा, महाराष्ट्रात म्हणा, त्याची ती केली जाते जाहिरात आणि त्या आयोजनाला एक वेगळा दर्जा दिला जातो. आज हे महाराष्ट्र केसरीसारखं एक कॉम्पिटिशन म्हणजे एक मिनी महाराष्ट्र केसरीसुद्धा म्हटलं गेलं पाहिजे आणि खूप चांगल्या प्रकारचे बक्षिसं या ठिकाणी दिलेले. नानांनी मला सांगितलं की या ठिकाणी जी गदा दिलेली आहे ती 2.5 किलोची चांदीची गदा आहे, ती परिपूर्ण भरीव गदा आहे, परिपूर्ण चांदीची भरीव गदा आहे. आणि या कॉम्पिटिशनमध्ये ओपन गटामध्ये जे 125 किलो वजन गटामध्ये या ठिकाणी 3 ते 4 उपमहाराष्ट्र केसरी, 3 महाराष्ट्र केसरी या स्पर्धेत खेळलेले, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि या स्पर्धेचं नियोजनसुद्धा अतिशय चांगले केले आहे. आमचे मार्गदर्शक पुनीत भाऊ बालन हे सुद्धा या ठिकाणी आलेले, त्यांचासुद्धा कायम सपोर्ट असतो आपल्या पैलवानांना.
मी त्यांच्याकडं 2 ते 3 पैलवान ज्यांना इंजुरी झाली घेऊन गेलो होतो. त्यांनी कोणतीही काही शंका उपस्थित न करता त्या मुलांना ऑपरेशनासाठी त्यांनी पैसे दिले. 2-2.5 लाख रुपयाचा चेक त्यांनी लगेच हातात दिला. तर या अशा प्रकारचे माणसं आपल्याला भेटतायत आणि आपल्या कुस्तीसाठी काहीतरी ते करतायत, त्याचा आपण उपभोग घेतो आहेत. तर आज या कॉम्पिटिशन निमित्त मी सगळ्या पैलवानांना किंवा इथं जमलेले जे आपले जनता आहे त्यांना एकच सांगू इच्छितो की या कॉम्पिटिशनमधून आपण एक निश्चय केला पाहिजे की आपण जे आपले जे परिवारामध्ये व्यसनाधीन जे मुलं चालले आहेत, जे व्यसनाला जवळ करत आहेत, तर या कुस्ती क्षेत्राकडे येऊन त्यांनी या व्यसनापासून दूर झालं पाहिजे. तर या कॉम्पिटिशनमधून आपण हा एक निर्णय घेतला पाहिजे की जे आपले मित्र किंवा जे आपल्या परिवारात कोणी व्यसनाधीन होत आहे तर त्यांना कुस्ती क्षेत्रासारखे अनेक असे खेळ आहेत की त्यामध्ये सहभाग घेऊन त्यांना दूर केलं पाहिजे. मी नानाभाऊंना धन्यवाद देतो की त्यांनी इतकं असं सुंदर नियोजन आणि या पैलवानांसाठी सुंदर असे बक्षीस ठेवलेले आहे. पैलवान क्षेत्र म्हटलं म्हणजे एक गरीब घराण्यातनं पैलवान येतो आणि तो या स्टेजपर्यंत येईपर्यंत त्याला भरपूर असं कष्ट करावं लागतं, इंजुरी सहन करावं लागते आणि ज्यावेळेस त्याला या सगळ्या कुस्ती जिंकल्यानंतर त्याला जेव्हा बक्षीस भेटतं त्यात सर्वात मोठा आनंद आणि या सर्व पैलवानांचा जो आशीर्वाद तुम्हाला भेटतो तो खूप महत्त्वाचा असतो. परत मी एकदा नानांना हे जे सेना केसरी कुस्ती स्पर्धा 2024चं जे आयोजन केलं आहे त्याबद्दल धन्यवाद देतो आणि मला या ठिकाणी त्यांनी उद्घाटनासाठी बोलवलं त्याचं बी मी त्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
धन्यवाद विजय दादा, आपल्या अत्यंत महत्त्वाच्या अशा मार्गदर्शनानं महाराष्ट्रातले अनेक मल्ल या स्पर्धेच्या निमित्तानं अजून सहभागी होतील आणि महाराष्ट्रातला हा तरुण या युवा वर्ग या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं व्यसनाधीनतेतून कुस्तीच्या या रांगड्या खेळाकडे वळेल. आणि यानंतर शहराचे प्रसिद्ध उद्योजक, अत्यंत संवेदनशील असं व्यक्तिमत्व आणि शहराचे शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांचे स्नेही सन्माननीय पुनीत दादा बालन यांना मी विनंती करतो की त्यांनी या निमित्तानं उपस्थित असलेल्या मल्लांना मार्गदर्शन आणि शुभेच्छा द्याव्यात.
नमस्कार. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या वाढदिवसानी भव्य सेना केसरी स्पर्धा 2024 ज्यांनी आयोजक केला आहे माझे स्नेहमित्र प्रमोद नाना, मला वाटतं की शिवसेना जी आहे किंवा सेनाचे जे कार्यकर्ते असतील हे नेहमी मातीशीच जोडून असतात आणि लोकांशी, वरती हव्यात नसतात. म्हणून जी मातीची खेळ आहे आणि आपली भारताची परंपराची जी खेळ आहे त्याला महत्त्व देणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण आपल्या देशात क्रिकेट जी आहे ती खेळ नाही, ती आता धर्म झाली, एक रिलिजन झाली. पण जे क्रिकेट सोडून जे वेगळे वेगळे नॉन क्रिकेटिंग स्पोर्ट्स जे आहेत अशा स्पोर्ट्सला पाठिंबा देणं किंवा त्या स्पोर्ट्समध्ये जे ॲथलीट्स असतात त्यांना प्लॅटफॉर्म देणं खूप गरजेचं आहे. आणि कुस्ती ही आपल्या भारतातली मातीचं खेळ आहे, भारतातला खेळ आहे आणि ह्याला आपले प्रमोद नानांनी त्या पैलवानांना सगळ्यांना एक प्लॅटफॉर्म दिली आहे जिथे ते त्यांची जी कला आहे किंवा रेसलिंगची जी स्किल्स आहेत ती तिकडे ते सादर करतील. असंच आपली ग्रुप जी आहे नेहमी वेगवेगळ्या कला हे खेळाडूंना आपण सपोर्ट करतो. तसंच ह्या कुस्तीमधनंच विजय भाऊ आहेच, त्यांना नेहमीच आपलं आमचं पाठिंबा असतीच. पण नुकतीच महाराष्ट्र केसरी जिंकणारा सिकंदर शेख याला आम्ही ऑफिशियली आमच्या पुनीत बालन ग्रुपमध्ये साईन केली आहे आणि त्याला पुढे ऑलिम्पिक असेल, हिंद केसरी असेल आणि विजयभाऊंनी पण आता हिंद केसरीची तयारी केली आहे, तर त्यांना पण जे पण मदत लागेल. आणि अनेक जेवढे पैलवान आहेत ज्यांना ज्यांना जे ग्रुपला वाटेल की ते पोटेन्शियली चांगले आहेत आणि त्यांना आर्थिक कुठे कमतरता आहे त्या आर्थिक कमतरता करण्यासाठी आमची ग्रुप नेहमी खंबीरपणे उभं राहील त्यांच्या पाठीशी आणि त्यांना मदत करेल. मी परत एकदा नानांना शुभेच्छा देतो की अशी चांगली स्पर्धा त्यांनी घेतली आहे आणि नानांना विनंती पण करेल की पुढच्या वर्षी ही स्पर्धा अजून मोठ्या प्रमाणे घ्या आणि जे जे मदत तुम्हाला पण लागेल एक मित्र म्हणून तुमचा, आम्ही तुमच्यासोबत पण उभं राहू आणि चांगल्या पद्धतीने ही कुस्ती स्पर्धा आयोजक करू एकत्र. हे असं सांगून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
धन्यवाद पुनीतजी.
विकास ढाकण्यांचा स्वागत पुढे आले पाटोकर
आणि याचबरोबर पुणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त सन्माननीय विकासजी ढाकणे यांचंही आगमन या सेना कुस्ती.
हॅलो
हॅलो,
स्पर्धेच्या
शुभम भोंग पुणे लालपट्टी पहिला पुकार, यश माने कोल्हापूर निळीपट्टी पहिला पुकार. मान्यवरांच्या शुभ हस्ते आदरणीय पुणेजी बालन साहेब, प्रसिद्ध उद्योजक आणि प्रमोद नाना भानगिरे यांचे जीवाभावाचे मित्र पुणेजी बालन साहेब, त्याचबरोबर triple Maharashtra Kesari additional SP Vijaybhau Chaudhari, Maharashtra Kesari Hind Kesari आंतरराष्ट्रीय पैलवान अभिजीतजी कटके, प्रसादजी काटकर, बाळासाहेबजी ढवळे पाटील, बाळासाहेब तात्या भानगिरे, सर्व संयोजन कमिटी, पुणे शहरातील महायुतीचे सर्व माजी नगरसेवक पदाधिकारी सर्वांनाच विनंती आहे.
चला यशमाने, चला कोसाप भोंग कुठे?
शुभम भोंग आहे का पुणे? शुभम आहे का?
शुभम भोंग पुणे आला आला, शुभम भोंग आला.
चला लवकर पैलवान. एक तगडी कुस्ती. च्या गटावरती प्रथम क्रमांकाला 5 लाख चांदीची गदा, बुलेट गाडी. एक नंबरला आहे तो गटाची एक मान्यवरांच्या शुभ हस्ते एक तगडी लढत. सेना किताबाची पहिल्या फेरीतील ही काटेकी टक्कर. अतिरिक्त आयुक्त सन्मान्य
धीरज बामणे पुणे शहर 57 किलो चला रेड तांबडी. अतुल चचर कोल्हापूर ब्ल्यू. धीरज बामणे पुणे शहर तांबड्या पट्टीमध्ये या. अतुल चचर कोल्हापूर निळी. प्रशांत राऊत धाराशिव तांबडी. सूरज पालवे पुणे शहर निळी.
विकासजी ढाकणे अतिरिक्त आयुक्त पुणे महानगरपालिका यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. विकासजी ढाकणे साहेबांना विनंती, आपण कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात यावं, विनंती आपल्याला.
आणि अत्यंत दिमाखात हा सोहळा पार पाडतोय पुणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त विकासजी ढाकणे, शहराचे प्रसिद्ध उद्योजक सन्माननीय पुनीतदादा बालन, अप्पर पोलीस अधीक्षक ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजयदादा चौधरी, हिंद केसरी महाराष्ट्र केसरी अभिजितदादा कटके यांच्या प्रमुख उपस्थितीत हा आजचा सेना केसरी कुस्ती स्पर्धा 2024चा उद्घाटन समारंभ सोहळा संपन्न होतोय. सन्माननीय विकासजी ढाकणे साहेबांचं आयोजकांच्या वतीनं सहर्ष असं स्वागत.
त्यांचा सत्कार करा, मग कुस्ती लावू.
पुणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त सन्माननीय विकासजी ढाकणे यांचा सत्कार सन्मान सोहळा इथे संपन्न होतोय.
कपिलजी काळे,
मी कपिलजी काळे यांना विनंती करतो की त्यांनी
कपिल योगेश जोशी.
सन्माननीय विकासजी ढाकणे साहेबांचं सत्कार आणि सन्मान करावा. योगेशजी जोशी, कपिलजी काळे, सन्माननीय काका पवार, आपण सर्वांनी हा सन्मान सत्कार सोहळा सन्माननीय विकासजी ढाकणे यांनी स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतो. शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख अमरदादा घुले यांनाही विनंती करतो की त्यांनी या सन्माननीय विकासजी ढाकणे साहेबांच्या सत्कार आणि सन्मान त्यांनी करावा.
आणि मान्यवरांच्या शुभ हस्ते सेना केसरी गटातील पहिल्या फेरीतील एक तगडी कुस्ती.
कुस्तीला मान्यवर व्यासपीठावरनं मैदानाच्या दिशेनं दाखल होत आहेत.
शुभम भोंग पुणे विरुद्ध यश माने कोल्हापूर.
मैदानाच्या दिशेनं दाखल होत आहेत प्रसिद्ध उद्योजक
सेना केसरी गटातील पहिली लढत मान्यवरांच्या शुभ हस्ते सन्मान्य
पुनीत दादा बालन, विजय दादा चौधरी, अभिजित दादा कटके, सन्माननीय अतिरिक्त आयुक्त विकासजी ढाकणे साहेब, उप महाराष्ट्र केसरी अशोकजी माने
आणि विकासजी ढाकणे साहेब, बाळासाहेब तात्या भानगिरे, चला
आणि मैदानात दाखल झालेत सन्माननीय प्रमुख पाहुणे. अगदी हलगीच्या नादात अत्यंत दिमाखात ही पहिली कुस्ती, सेना केसरी कुस्ती स्पर्धा 2024 ची पहिली कुस्ती. शहराचे प्रसिद्ध उद्योजक
अभिमन्यू भानगिरे, बाळासाहेब तात्या भानगिरे हे आखाड्यात उपस्थित. तगडा कुस्तीला प्रारंभ. पुणे विरुद्ध कोल्हापूर.
जय भवानी.
बोल बजरंग बली की.
जय.
पैलवानांचा आवाज गॅलरी मधून.
आणि दुसऱ्या मैदानाकडे सन्माननीय प्रमुख पाहुणे दाखल होत आहेत.
एक मिनिट, एक मिनिट, ऐका जरा, आवाज द्या जरा, थांबा जरा.
आखाडा नंबर 2 वरची.
बोल.